Hello everyone, welcome back to my channel. तर आज मी चाललेलो आहे आपल्या सी एन जी कारची हायड्रो टेस्टिंग करायला. जो टँक असतो त्याची हायड्रो टेस्टिंग होते. तर मी पण फर्स्ट टाइम करणार आहे, कारण हे तीन वर्षानंतर करावं लागतं टेस्टिंग. आपल्या टँकमधून काही लीक होत आहे का गॅस वगैरे, त्यासाठी आपल्या सेफ्टीसाठीच असतं. तर जी प्लेट असते आपली फ्यूल कॅपवरती, ती प्लेट आपल्याला रिप्लेस करावी लागते ती प्रत्येक तीन वर्षानंतर. आता माझ्या कारला तीन वर्ष झालेली आहेत कंप्लीट आणि प्लेट एक्सपायर झाली आहे. तर सी एन जीवाले मला सी एन जी भरायला नाकारतात, कारण सी एन जी भरणं म्हणजे सेफ्टी नाही आहे त्यांच्यासाठी पण आणि आपल्यासाठी पण सेफ नाही आहे की, कारण टँक वगैरे लीक असू शकतो, टेस्टिंग झालेली नाही, एक्सपायर झालं आहे. त्या गोष्टीसाठी आपल्याला एक हायड्रो टेस्टिंग करावी लागते आणि ते जे शॉप्स भरपूर ठिकाणी अवेलेबल असतात. आता मला पण शोधायचं आहे, माझ्या इथे एक ठिकाणी आहे, तर मी आता चाललेलो आहे तिथे. बघूया आपली हायड्रो टेस्टिंग आज होतीये का आणि किती चार्ज करतात पैसे, काय प्रोसेस असते, ते तुम्हाला सगळं मी नीट एक्सप्लेन करणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. ही पण तुमच्यासाठी एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असू शकते, कारण hydro testing C N G हे आजकाल खूप गाड्या वाढलेल्या आहेत. सी एन जीच्या कार आता ऑलमोस्ट सगळ्यांकडे आहेत, कारण ते अफोर्डेबल कार आहे. सी एन जी पेट्रोल किती महाग झालेलं आहे, सी एन जी तसं वाढतच चाललंय. आता पुण्याचा रेट चालू आहे eighty nine rupees. So देखते हैं दोस्तों, कहाँ मिलता है अपने को सी एन जी टेस्टिंग वाला प्लांट. तर मित्रांनो, आपल्याला सी एन जी टेस्टिंग वाला लॅब भेटलेला आहे. तर हे आहे पुनावळ्यामध्ये लॅब आणि असं काही त्यांनी मला Location पाठवलेलं. त्यांचं ऑफिस आकुर्डीमध्ये आहे, रावेत हँगिंग ब्रिज जवळ, पण त्यांची लॅब या साईडला आहे. तर मला पुनावळेला यावं लागलं, पाच किलोमीटर लांब. तर बघूया आता कुठे आहे यांची लॅब. रस्ता खूप डेंजर आहे. तर लॅबवाल्यांशी माझं बोलणं झालं, ते बोलले तुमचं एक दीड तासात काम होऊन जाईल आणि त्याची चार्जेस कमी याच्यात होतील असं बोललेत. किती ते मला झालं नाही नक्की, सांगितलं नाही. तर बघूया आता जाऊन किती घेतात चार्जेस आणि किती वेळात होत आहे. हो नाईस, खूप गाड्या चालल्यात त्या साईडला. हे बघा, ही ग्रीन कलरचं दिसतंय ते लॅब आहे आणि ऑलरेडी दोन गाड्या आहेत बोलला तो. आता ह्या दोन गाड्या गेल्यात तिथे. सो मुश्किल है बेटा आज गाड़ी मिलना. देखते हैं कितना टाइम लगाते हैं. Location मस्त एकदम शेतामध्ये आणि हे सगळे आपलं पुनावळे आणि इकडे बंगले आहेत मोठे मोठे. हे आहे बालाजी हायड्रो टेस्टिंग लॅब. तर मित्रांनो, हा आहे आपला सिक्स्टी फाय लिटर्सचा सी एन जी टँक. आता पहिले टँक काढायचं चालू आहे.
तर मित्रांनो, पूर्ण टँक खोलून झालेला आहे. आता ते घेऊन चाललेत लॅबमध्ये टेस्टिंगसाठी. पहिली स्टेप म्हणजे पूर्ण सिलेंडर मधून गॅस खाली केला जातो. या टँक वरती सुद्धा आपला चेसी नंबर लिहिलेला असतो, तर आपण वेगळा टँक लावू नाही शकत गाडीमध्ये. हायड्रो टेस्टिंगची अशी काही प्रोसेस आहे.
पहिल्यांदा ते सी एन जी टँक आपला घेतात, मग तो पहिले उलटा करतात. उलटा करून त्याच्यात जे काही लिक्विड वगैरे काही असेल ते सगळं बाहेर पडतं. नंतर तो वॉश केला जातो पाण्याने, पूर्ण आतून वॉश करतात. त्यानंतर त्याची टेस्टिंग होते three forty P S I वरती, म्हणजे तेच तेवढ्या प्रेशरवरती ते टेस्ट केलं जातं की कुठून लीक आहे की नाही काही. त्याच्यावरती पाणी टाकतात आणि चेक करतात की कुठून टँक लीक आहे की नाही. ते झाल्यानंतर परत टँक वॉश केला जातो आणि पूर्ण साफ केला जातो, क्लीन प्रेशरनी हवेनी पूर्ण पाणी बाहेर काढलं जातं. मग डन. एक तासात माझं काम कंप्लीट झालेलं आहे. खूप लाईन होती तिथे. खूप चांगलं आहे ते lab testing, hydro testing Balaji. तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये Location देईन त्याची.
चला मित्रांनो, आपले काम झालेलं आहे, आता मी इथून निघतोय.
तर मित्रांनो, आपलं दीड तासात झालेलं आहे सगळं काम. थोडं थोडीशी क्लिपिंग बघितली असेल तुम्ही, तिथे अलाउड नव्हतं ते व्हिडिओ व्हिडिओ काढायला, तर मी पण काय जास्त डोकं लावलं नाही. आपलं की किती खर्च आला हायड्रो टेस्टिंगसाठी आपल्याला त्यांनी सांगितलेले पंधराशे रुपये, पण त्यांनी आपल्याला डिस्काउंट दिलेला शंभर रुपयाचा, तर चौदाशेमध्ये आपली डील डन झालेली आहे. ओव्हरऑल चांगला एक्सपिरियन्स आहे. फुल टँक एकदम नीट सेट करून दिलेला आहे आणि गुड. तीन वर्षामध्ये तुम्हीही केलं पाहिजे. आणि असं सर्टिफिकेट भेटलं आहे सी एन जीचं. हे सर्टिफिकेट शिवाय आपल्याला इन्शुरन्स वगैरे भेटणार नाही. तर हे सर्टिफिकेट मला सांभाळून ठेवायचं, ते घरी ठेवू शकतो आपण. आणि जी कॅपवर प्लेट असते ती ती चेंज झाली. आता माझं मी आत्ता केलं म्हणजे माझा दोन हजार अठ्ठावीस पर्यंत आता हे व्हॅलिड आहे. तर मित्रांनो, thank you for watching. इथपर्यंत व्हिडिओ बघितली असेल तुम्ही, तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर अँड सबस्क्राईब. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. टिल then bye, piece, दसवधानिया.